लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या दारणा धरणातून अकराशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. यंदाच्या वर्षातील नाशिकच्या धरणांमधून हा पहिलाच विसर्ग आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पावसाचं प्रमाण कमी असलं तरी दारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस पडत असल्यानं दारणा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं हा विसर्ग केला जातोय. नाशिक जिल्ह्यात छोटी मोठी चोवीस धरणे असून या चोवीस धरणांमधील पाणीसाठा चौतीस टक्के इतका आहे. गेल्या वर्षी हाच पाणीसाठा या दिवसात सेहेचाळीस टक्के इतका होता. तर दारणा धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नदीकाठच्या गावांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.